लिफ्टमध्ये अडकून बारा वर्षाच्या चिमुकल्याचा मृत्यू पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे एका बारा वर्षीय चिमुकड्याचा लिफ्टमध्ये अडकून मृत्यू झाला आहे पिंपरी चिंचवडमधील राम स्मृती सोसायटीतील चार मजली इमारतीत ही धक्कादायक घटना घडली आहे दोन हजार चौदा सालच्या इमारतीची लिफ्ट जुन्या पद्धतीची होती लिफ्टला बाहेर सेफ्टी डोअर तर आतल्या बाजूला लोखंडी पत्र्याचा स्लायडिंग डोअर आहे याच लिफ्टमध्ये खेळताना बारा वर्षीय अमेय फरतडेचेही पाय स्लायडिंग डोअरमध्ये अडकले आणि लिफ्ट सुरू झाली प्रत्यक्षात सर्वांनी पाहिलं तेव्हा अमेयचे पाय तिसऱ्या आणि चौथ्या मजल्याच्या मधोमध फसले होते तर चेहरा चौथ्या मजल्यावर होता अशा परिस्थितीत अमेय मदतीची याचना करू लागला पोटच्या मुलाची सुखरूप सुटका करण्यासाठी आई वडील आतुनात प्रयत्न करत होते अशातच बराच वेळ गेला अग्निशामन दलाला पाचारण करण्यात आलं मात्र तोपर्यंत उशीर झाला होता अमय वर्तडे या बारा वर्षीय चिमुकल्याच्या मृत्यू प्रकरणी पिंपरी चिंचवड पोलिसांकडून तपास केला जातोय अमय फडतरेच्या मृत्यूने संबंध पालकांचे डोळे नक्कीच उघडले असतील अमेयचा जीव तर परत आता मिळवता येणार नाही मात्र याच घटनेची पुनरावृत्ती करायची नसेल आणि आणखी कोणाचा जीव गमवायचा नसेल तर कृपा करून पालकांनी आणि सोसायटी जबाबदारी घ्यायला हवी दिघी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये चरोली फाट्याजवळ राम स्मृती सोसायटीमध्ये काल दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अकरा वर्षीय अमेय साहेबराव फडतरे हा मुलगा लिफ्टच्या दरवाजामध्ये अडकलेला होता त्याला अग्निशामक दलाच्या मदतीने जखमी अवस्थेत बाहेर काढून हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आलं डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलेलं आहे त्या अनुषंगाने दिघी पोलीस स्टेशनला अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आलेली असून इतर सर्व बाबी आणि तांत्रिक मुद्द्यांचा तपास ता दिघी पोलीस स्टेशन ने करने है। आ, काल नेमकं रामस्मृती बिल्डिंग मध्ये काय दुर्घटना घडली होती आणि जो मुलगा होता त्याचा मृत्यू कशामुळे झाला आणि काय परिस्थिती होती काल आम्हाला पाच वाजून सात मिनिटांनी इथं कॉल आला त्यांनी सदर व्यक्तींनी माहिती दिली पाच वाजून सात मिनिटांनी आणि इथून जसं आम्हाला माहिती मिळाली अडकला मुलगा लहान मुलगा त्याच्यामुळे आम्ही जसे माहिती मिळतंच तत्काळ आम्ही इथून लगेच आमच्या अडीचशे तीनशे मीटरवरती आपली हो, सोसायटी आहे रा सोसायटी रा श्रीराम कॉलनीमधली तर तिथं गेल्यानंतर सदर व्यक्ती जो लहान मुलगा होता त्या लिपमध्ये अडकलेला होता आणि त्यांनी पहिले प्रयत्न करेल होते लिपमध्ये तोडलेला होता दरवाजा थर्ड आणि फोर्थ फ्लोअरचा वाकवलेला होता त्यांनी तर जसं तो मुलं बघितला की थर्ड फ्लोअरला खालच्यामध्ये अर्धे त्याचे पाय होते आणि बाकीचे शरीर त्याचे वडील घेऊन त्याचं बसलेले होते अडधी लिप म्हणजे दोन्ही यांच्या मदतने होते फ्लोअरच्या तर जसं आम आम्हाला बघितलं तर यांनी पहिले प्रयत्न करून बघितला कारण की ब्लडिंग वगैरे खूप झालेलं होतं त्या मुलाला तर तसंच आम्ही तत्काळ मग बघितलं की काय करता येते अशा वेळेस तर पहिले आम्ही आपल्या लिपचे इलेक्ट्रिक रूम बघितली लगेच आम्ही तिथे गेलो त्याला लॉक होतं लॉक बोलकटराच्या सहाय्याने तोडला आणि तोडल्यानंतर लगेच आम्ही ते आपला इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केल्यानंतर बा लिप चालू आहे की नाही आहे एक बार करेक्ट बघून बघितलं नंतर आम्ही मॅन्युअली पद्धतीने लिपला स्लो हळूहळू खालच्या पद्धतीमध्ये थर्ड फ्लोअरला खाली लिप सोडली आणि जशी खाली गेल्यानंतर तसेच ते क मुलाला बाहेर काढून आणि आमच्या आपला ॲम्ब्युलन्स अव्हेलेबल नसल्यामुळे तर आमच्या देवदूत वाहनामध्ये हॉस्पिटलमध्ये के तर रवाना केले आम्ही लगेच मुलगा जेव्हा तुम्ही काढला त्यावेळेस मुलगा शुद्धीत होता की तो दगावला। हाल साल बा गेता है की होता का हालचाल होती मुलांची त्या टाइमला जसं आम्हाला बा श्वास घेत आहे थोडं तो कारण की ब्लडिंग होतं तो पण पॅनिक झालेला होता तसंच आम्ही लगेच त्यांचे पेरेंट्स होते त्यांच्या घेऊनच आम्ही के के हॉस्पिटलला इथं दाखल केलं डॉक्टरांच्या स्वाधीन मुलगा किती वेळ तिथे फसून होता आणि पालकांनी जर सुरुवातीचे प्रयत्न जर आम्ही शे अग्निशमन दलाला बोलवलं असतं तर जी वाचवू शकले असते हो जरूर त्या टाइमला आम्ही लगेच आम्ही कारण की जे आम्हाला प्रशिक्षण दिलं त्या मार्फत आम्ही ते त्याच पद्धतीने आम्ही तिथं वर्क केलं आणि लगेच आम्ही जसं पोचल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटात आम्ही ते रेस्क्यू करून आम्ही दवाखान्यामध्ये दाखल केलं त्याच्या अर्ध त्यांनी प्रयत्न केले कारण की डोर वगैरे तोडण्यास तर अर्धा घंटा लागतेच त्यांना कारण की त्यांच्याकडे साधन वगैरे नसते आपल्याकडं इक्विपमेंट्स आहेत त्या आपण त्या साय्यांनी काम करू शकतो तर आपण लगेच करून सांग त्यावेळेस जीव असला असतं मुलाचा ही जी लिफ्ट आहे नेमकं कशा प्रकारची होती ही चॅनल गेट वाली होती लोखंडी सड्यावाली लिफ्ट होती की असं डोअर वाली लिफ्ट होती आणि काय बरं तो मुलगा त्याचा पाय अडकला असावा काय टेकी शक्यता असू शकते ते जी मेन ओल्ड साईडची लिफ्ट होती म्हणजे जुन्या पद्धतीची लिफ्ट होती कारण की त्यांचे सेन्सर काम नव्हते करत जसं दरवाजा अंदर पण खोलला तर लिफ्ट काम करायची अशा पद्धती कारण की दरवाजा अंदर न उघडल्यानंतर ती लिफ्ट बंद व्हायला पाहिजे जागेवरती तर ते चालू होता तेच त्याच्यामुळे बायपास केलेलं असल्यामुळे याच्यामुळे दुर्घटना घडली गट आहे म्हणजे लिफ्ट असं म्हणू शकतो का की लिफ्ट प्रॉपर मेंटेनन्स करण्यात नाही आला होता त्यामुळे पण दुर गट ही दुर्घटना घडली असावी नाही लिफ्टचं मेंटेनन्स काहीच नव्हतं आणि लिफ्ट बायपास नाही करू शकत तशी मेंटेनन्स असलं तर लिफ्ट प्रॉपर चालते आणि मेंटेनन्स असलं तर काही यूज करू शकतो कारण की सेन्सर काम करणं मेन गरजेचं आहे आणि अशा टाईमला आपण वर्धे टाइमला आपलं काल सणाचा तेवर असल्यामुळे नातेवाईक येतात कोणी पण येते इकडे खाली अगतर पण चालू राहते त्याच्यामुळे इन्सिडेंट घडलेला आहे ही जी लिफ्ट होती हिचे सेन्सर व्यवस्थित काम करत होते का की त्याच्यामुळे सेन्सर काम न केल्यामुळे ही दुर्घटना घडली नाही सेन्सर काम नव्हते खरंच कुठेतरी म्हणजे सोसायटीने मेंटेनन्स केला नाही असं लिफ्टचं हां हां सोसायटीचं मेंटेनन्स राहते मंथली पंधरा दिवसांनी त्यांनी ते मेंटेनन्स करायला पाहिजे लिफ्टमध्ये काही प्रॉब्लेम ऐकत वर्कर्सला बोलवून आणि त्या टाईमला लिफ्टवाला कोणीच ऑपरेटिंग वाला तिथे कोणीच नव्हतं जेव्हा आम्ही गेलो दुर्घटनास्थळी काय आव्हान करायला अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी काय आव्हान करायला आपल्याला म्हणजे लहान मुलांना आपण एकटं सोडायचं नाही कोणीतरी आपण सोबत त्यांचा ज्यांना जाणकारी आहे लिफ्ट मधली जी लिफ त्यावेळेस काय करू शकेल अशा व्यक्तीने सोबत घेऊन लहान लेकरांना आपल्या सोबतच बाळगायचं सुरुवातीला लिफ्टची खबरदारी अशी यावी की जेणेकरून लिफ्ट लिफ्ट, लिफ्ट ज्या आहेत त्यांची देखभाल दुरुस्ती ही वेळोवेळी झाली पाहिजे ज्या अनुषंगाने कारण कसं असतं की आपण लिफ्टवाल्यांना एम सी देतो एम सी एम सी म्हणजे काय तुमचा ॲन्युअल मेंटेनन्स असतो ए एमसी घेणं खूप गरजेचं आहे कारण कसं असतं की त्याच्यामध्ये तुमचे सगळे पॉईंट्स चेक केले जातात त्याचा रोग कसा आहे त्याचे ब्रेकपॅड कसे आहेत त्याची एफिशियन्सी कशी आहे त्याचा बॅकअप कसा आहे हे पूर्णपणे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रिकल झालं तुमचा टेक्निकल झालं हे सगळे पॉईंट्स त्याच्यामध्ये चेकआउट होतात जेणेकरून की बाबा संभाव्य जे धोके आहेत फ्युचरमध्ये येणार आहेत तुमच्या भविष्य काळामध्ये जे धोके येणार आहेत ते निरस्त होतात त्याच्यामुळे लिफ्टची देखभाल दुरुस्ती ही वेळच्या वेळी शक्यतो वेळ शक्यतो नाही वेळच्या वेळी होणे ही, ही गरजेचं आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की लिफ्टमध्ये प्रवास करताना शक्यतो लहान मुलांना एकटे सोडू नका कारण लहान ला, मुलांना पहिली गोष्ट म्हणजे लिफ्टमध्ये बसल्यानंतर एक त्यांना ते आकर्षण असतं लिफ्टचं की खाली आ, वर जाणं किंवा खाली जाणं हे आकर्षण आकर्षणापोटी बऱ्याचशा गोष्टी करू शकतात त्यांच्याकडून इमर्जन्सी दाबू दा दाबला जाऊ शकतो किंवा इमर्जन्सी कधी कधी काही कंडिशनमध्ये असं होतं की त्या लिफ्टचा जो एआरडी मोड असतो ॲटोमॅटिक रेस्क्यू आ, रेस्क्यू मोड असतो तो कधी कधी ओपन होऊन लिफ्ट लिफ्टचे दरवाजे उ उग, उघडू शकतात त्याच्यामुळे कसं असतं की लहान मुलांना शक्यतो लिफ्टमध्ये एकटं सोडू नका आणि ही जबाबदारी ॲक्च्युली खरं बघायला गेलं तर पालकांची जबाबदारी आहे आणि दुसरी गोष्ट सोसायटी सोसायटी चेअरमनची ही जबाबदारी आहे की लिफ्टच्या बाहेर तुम्ही अधिकृत बोर्ड लावाव सूचना लावाव्यात की बाबा लिफ्टमध्ये प्रवास कोणी कोणी करावा कोणी करू नये की ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या ह्या त्या अनुषंगाने दोन्ही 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 लोकांचे फ्लॅट ओनर आणि चेअरमन यांची जबाबदारी आहे की त्यांनी त्यांनी लिफ्टचा वापर वापर कसा करावा ह्या सूचना सूचना फलकाद्वारे पण आणि त्याची जनजागृती होण्यासाठी एक माझ्या अंदाजे कसं असतं माझ्या अंदाजे जे लिफ्ट आपल्याला रिपेअर करायला लागतात एखादं त्यांचं जर असं सेशन ठेवलं की त्याच्यामध्ये ते आपल्याला तुम्हाला सगळे मुद्दे क्लिअर करून देतात की बाबा लिफ्टचा वापर कसा वापर करावा किंवा काय करावा लोकनायक न्यूज